नमस्कार मंडळी. कॅलेंडर आणि पंचांग यावरचे माझे या आधीचे व्हिडिओ बघून काही जणांनी एक दोन रास्त शंका विचारल्या. अलीकडच्या एका मुहूर्तावर त्याचं थोडंसं निरसन करायचा प्रयत्न करतो. नऊ मार्चचा मुहूर्त थोड्या वेगळ्या प्रकारचा आहे. मार्च महिन्याच्या या दुसऱ्या रविवारी अमेरिकेमध्ये daylight saving time सुरू होईल आणि घड्याळ एक तासाने पुढे जातील. शाळा, कचेऱ्या, दुकानं चालू आणि बंद नेहमीच्याच वेळेला होतील, फक्त त्यावेळचा प्रकाश आणि अंधार एकदम बदलेल. अशा अचानक बदलानंतरच्या काही दिवसांमध्ये रस्त्यावरचे अपघात सहा टक्क्यांनी वाढतात, हृदयविकाराचे आणि पक्षाघाताचे झटके याचं प्रमाण अचानक वाढतं. दिनचक्र बदलल्यामुळे लोकांच्या झोपेवर परिणाम होतो आणि याचा परिणाम कामावर होतो. हा डेलाइट सेव्हिंग टाइमचा बदल वर्षातून दोनदा होतो. वर्षातले काही आठवडे याचा परिणाम जाणवतो. मग असा बदल का बरं केला जातो? काही दैनंदिन कामं सूर्य आकाशात असतानाच होऊ शकतात. भारतीय पंचांगात सूर्योदय आणि सूर्यास्त यांना आधार मानलेला आहे. पश्चिमेच्या कालमापनात हे आधार नाहीत. मात्र अमेरिका आणि युरोप भारताच्या बऱ्याच उत्तरेला असल्यामुळे दिवस कधी फार मोठा म्हणजे सतरा अठरा तासांचा, तर कधी फार छोटा म्हणजे सहा सात तासांचा असाही काही ठिकाणी असू शकतो. त्यामुळे मालाचं खप आणि ऊर्जेची गरज ही दिवसमानाप्रमाणे बदलते. हिवाळा संपल्यानंतर घड्याळ एक तास पुढे ढकलली तर ईज ऑफ बिझनेस होतो. लोक प्रवास जास्त करतात, गाड्या जास्त वेळ वापरतात, त्यामुळे इंधन विक्री जास्त होते. त्याचप्रमाणे गोल्फच्या सामुग्रीची विक्री वाढते, मैदानाचं भाडं जास्त मिळतं, त्यामुळे गोल्फ क्लब डेलाइट सेव्हिंग टाइमच्या बाजूने आहेत. मात्र एअरलाइन्सचा खर्च वाढतो, त्यामुळे विमान कंपन्या त्याच्या विरोधात आहेत. त्यामुळे अमेरिकेमध्ये याबद्दल अधूनमधून निषेधाचे सूर उमटत असतात. किंबहुना अमेरिकेतील काही राज्यांनी, हवाई, ग्वाम, ॲरिझोना मधले काही प्रदेश यांनी अशा प्रकारे वेळेशी खेळ टाळलेले आहेत. आणि आता अमेरिकेचे नवे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे बदल पूर्णपणे रद्द करणार असंही जाहीर केलं आहे. मात्र घड्याळ नेहमी प्रमाण वेळेनुसार असावीत की ती नेहमीच एक तास पुढे असावीत हा प्रश्न तरीही उरतोच. डोनाल्ड ट्रम्प यांचा विश्वासू उद्योगपती इलॉन मस्क याने यावरती लोकांची मतं ट्विटर किंवा एक्स यावर मागवले. त्यावर मतदान अजूनही चालू आहे.
कॅलेंडर कसं असावं, योग्य स्थानिक वेळ कशी ठरवावी, दिनचर्या घड्याळानुसार असावी की दिवाकराच्या नुसार, याच समाधानकारक उत्तर पश्चिमेत अजून सापडलेलं नाहीये. काही आठवड्यांनी ब्रिटनमध्ये आणि युरोपात Daylight Saving timeचा बदल होईल. विमान प्रवासाच्या वेळा बदलतील, तेव्हा हा वाद पुन्हा ऐरणीवर येईल. दरम्यान आपण पुन्हा एकदा यातील आणखीन काही गमती जमतींचा आढावा घेऊ. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. धन्यवाद.